काय रे, आठ महिने आठ महिने तू कपाटात होता, तुला माझी आठवण नाही आली? पण मला मला तुझी आठवण रोज यायची रे. मला आठवतंय, तुला मी तीन वर्षापूर्वी घेतलं होतं. तुला काय वाटतं, फक्त उन्हाळ्यामध्ये ऊन लागू नये म्हणून घालण्यासाठी मी तुला घेतलंय का? नाही रे, माझाही जीव अडकलाय तुझ्यात, म्हणून तर मी तुला बाहेर काढते, तुझी साफसफाई करते आणि आणि मग मी तुला वापरते. पण यात माझा स्वार्थ नाही हा, फक्त आणि फक्त माझं प्रेम आहे. हम्म त्यामुळे तुटायचं नाही, फुटायचं नाही आणि हा, मला कधीच विसरायचं नाही. जवळच आहे रे माझ्या, खूप जवळच आहे.